शहादा येथे गणेश उत्सव व ईद ए मिलाद निमित्त शांतता कमिटीची बैठक. शहरात गणेश उत्सव व ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शहादा येथे शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीस पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस प्रमुख उपस्थित होते. बैठकीदरम्यान विविध गणेश मंडळांनी आपापल्या अडचणी मांडल्या. यावर प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना करून सण सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले. दोन्ही सण शांततेत, आनंदात व धार्मिक सौहार्द राखून साजरे व्हावेत यासाठी सर्व स्तरांवर समन्वय साधण्यात आला. विशेष म्हणजे मुस्लिम बांधवांनी सौहार्दाचा संदेश देत ईद ए मिलादचा उत्सव 5 सप्टेंबरऐवजी 8 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेतला. तसेच पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन त्यांनी पूर्ण सहकार्याचा विश्वास दिला. या बैठकीला हिंदू व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक एकात्मतेचे व बंधुत्वाचे हे उत्तम उदाहरण ठरले आहे. बैठकीत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंदभाई पाटील, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, अनिल भामरे, प्राध्यापक सय्यद लियाकत अली, निहाल अन्सारी, माजी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष नासिर पठाण, शिवसेना कार्यकर्ता मोहन माडी, जुबेर अन्सारी, माजी नगरसेवक आरिफ पिंजारी, ॲडव्होकेट सादिक खाटीक, माजी नगरसेवक वसीम तेली, ईश्वर पाटील, हेमराज गिरीश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. या बैठकीतून शहादा शहराने पुन्हा एकदा धार्मिक सौहार्द आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
नमस्कार. आज श्री गणेश उत्सव त्याचबरोबर
बरोबर ईद मिलादुन नबीच्या अनुषंगाने शहादा तालुक्याची शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर शांतता समिती सदस्य व मंडळाचे जे पदाधिकारी आहेत ते या बैठकीत सामील होते. सर्व जे गणेश उत्सव मंडळ आहे त्यांना शासनाची जे काही व ऍडमिनिस्ट्रेशनची जे काही अटी आहे, जे काही रूल्स आहे त्याच्या अनुषंगाने आपला सण साजरा करावा असं त्यांना विनंती करण्यात आली. आणि प्रशासनातील जे काही बाबी आहे ज्याच्यामुळे सण साजरा करण्यामध्ये अजून जास्त त्यांना चांगलं एक संधी भेटेल आणि वेगवेगळे डिपार्टमेंटची जे काही काम अपेक्षित आहे त्या हिशोबाने नगरपालिकाचे त्याचबरोबर MSCB चे जे अधिकारी इथे उपस्थित होते त्यांच्यासोबत सुद्धा संवाद झाला. आणि मला खात्री आहे की येणारा जे श्री गणेश उत्सव आहे, यावेळी राज्योत्सव आहे, तर सर्व जे भाविक आहे त्यांना खूप उल्हासाने आणि उत्साहाने साजरा करतील. आणि पोलीस विभाग जे आहे ते खूप फॅसिलिटेटर म्हणून आणि कुठेही कुठल्याही प्रकारची अनुचित घटना होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी एक चांगली फॅसिलिटेटरची भूमिका जे पोलीस विभागाची दरवेळी असते तीच आम्ही पार पाडणार अशी सर्वांना गवाही देतो. त्याचबरोबर यावर्षी ईद ए मिलादुन्नबी जे सण आहे आपले मुस्लिम बांधवांचा, तो सण सुद्धा येत आहे आणि सर्व सीरत कमिटी मेंबर्सनी आज पोलीस विभागाला कळवलेलं आहे की ते त्याची मिरवणूक जी आहे ते 8 तारखेला काढणार आहे. त्यांनी सामाजिक सलोखासाठी एक चांगला संदेश दिलेला आहे आणि त्यांना सुद्धा सर्व जे बाबींची समज देण्यात आली आणि आपली जे काही येणारी जुलूस आहे ते सुद्धा शांततेने पार पडेल असा पोलीस विभागाची प्रयत्न राहील आणि पोलीस विभागाकडून एक फॅसिलिटेटरची जी भूमिका आमची असते ती कायम राहणार. मी सर्व शहादाचे जे वासी आहे त्यांना माझी विनंती आहे, कुठेही काही गैर संदेशावर किंवा अफवावर विश्वास न ठेवता आपला सण खूप उल्हासाने आपण साजरा करावा. काही आपल्याला वाटल्यास, काही आपल्याला कंप्लेंट असल्यास किंवा एखादी गोष्टी आपल्याला रिपोर्ट करायची असल्यास तत्काळ आपण डायल 112 किंवा नियंत्रण कक्ष नंदुरबार यांना संपर्क साधावा. मी सर्वांना पुन्हा एकदा येणारे दोन्ही सणासाठी खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.